आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. बीडमधील सर्व गँग संपत नाही तोपर्यंत कारवाई थांबणार नाही असं आश्वासन फडणवीसांनी देशमुख कुटुंबियांना दिलंय. पण राजकीय कनेक्शन असलेल्या बीडच्या आकांची दहशत खरंच संपणार का? बघूयात.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला एक महिना पूर्ण होतोय. संतोष देशमुखांचे मारेकरी गजाआड आहेत. मात्र या हत्या प्रकरणाचा सूत्रधार आणि त्या सूत्रधाराचा आका कोण याचा शोध अजूनही संपलेला नाही. त्यातच हत्या प्रकरणाच्या तपासासाठी नेमलेलं SIT पथकही संशयाच्या भोवऱ्यात अडकलंय. म्हणूनच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. या भेटीदरम्यान फडणवीसांनी संपूर्ण गँग संपत नाही तोपर्यंत कारवाई थांबणार नाही असं आश्वासन दिलंय. शिवाय देशमुख कुटुंबीय सांगतील त्याच अधिकाऱ्यांना SIT पथकात घेऊ असा शब्दही फडणवीसांनी दिलाय.
निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे, त्यांनी हो बोलले. त्याच्यानंतर ह्या गुन्ह्यामध्ये कुणीही असलं, किती मोठं असलं तर त्यांना 100% ह्याच्यात शिक्षा होणार हे त्यांनी शब्द दिला. नाही सांगितलं. आम्ही जे FIR आहेत, FIR प्रमाणे आम्ही बोललो साहेबांना आणि FIR प्रमाणे बोलणं झाल्यानंतर आम्ही जी घटना घडली त्या कालावधीमध्ये सगळ्यांचे CDR काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास.
संतोष देशमुखांना न्याय मिळवून देणारच असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी दाखवलाय. मात्र संजय राऊतांनी फडणवीसांच्या या आश्वासनाबाबत संशय व्यक्त केलाय. संजय राऊतांनी एक फोटो शेअर केलाय ज्यात केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे, मंत्री धनंजय मुंडे आणि त्यांच्या शेजारी वाल्मिक कराड उभा आहे. या फोटोवरून राऊतांनी सरकारवर निशाणा साधला. संतोष देशमुखांच्या हत्येचा खरंच तपास होईल का असा सवाल राऊतांनी उपस्थित केला.
हे वेट अँड वॉच वगैरे काही नाही आहे. जर वेटिंगला काही असेल तर सत्य आणि न्याय आहे. न्याय वेटिंगला आहे. ज्याला आपण ऑर्गनाइज क्राईम म्हणतो, हा ऑर्गनाइज क्राईमचाच प्रकार दिसतो. त्याच्यामुळे हा जो फार चाललेला आहे तपासाचा, हा मला आता हळूहळू खोटा वाटतो. हे भंपकपणा आहे. राज्याचे मुख्यमंत्री फसवतायत, वेळ मारतायत आणि कोणाला तरी वाचवण्याचा 100% प्रयत्न करतायत.
तर संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप जितेंद्र आव्हाडांनी केलाय.
सुरेश धसनी जेवढे जेवढे आरोप केले तेवढे सगळे सत्य आहे. अहो, त्यांचं गव्हर्नमेंट आहे ना आता, म्हणजे इतका 2014 सालानंतर गोपीनाथ मुंडे जे म्हणाले होते ते मला आठवतं की हा भस्मासूर आहे, हे कोण म्हणालेलं? मी म्हणतोय का? नाही, हे स्वतः गोपीनाथ मुंडे म्हणालेले की या भस्मासुराला मीच संपवणार. पण दुर्दैवाने तेच बिचारे अपघातात वारले. आणि हा 2014 नंतर वाढत गेलेला भस्मासूर आहे. धनंजय मुंडेंनी खून केला असं माझं म्हणणं नाही, पण माझं 100% म्हणणं आहे की वाल्मिक कराडेचा प्लॅनर आहे. आणि गेले 10 वर्षातले जे काही खून झाले आहेत त्याच्यातले 80% खून हे वाल्मिक कराडने प्लॅनिंग करून केलेले आहेत. तो विकृत आहे, तो सायकोपॅथ आहे, तो सिरियल किलर आहे.
राजकीय नेत्यांची भूमिका आणि तपास यंत्रणांबाबत सर्वसामान्यांच्या मनात अनेक प्रश्न आहेत. वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न कोण करताय? SIT पथकात वाल्मिकच्या निकटवर्तीयांना कुणी घेतलं? SIT पथक कुणाच्या इशाऱ्यावर काम करताय का? हत्या प्रकरणाला एक महिना होत आला तरीही एक मारेकरी मोकाट कसा? आरोपींना नेमकी पुण्यातनंच कशी काय अटक होते? पुण्यात आरोपींना कोणी मदत करताय का? वाल्मिक कराडचा आका नेमका कोण आहे आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेतला जात नाही? अनेक प्रश्न बीड हत्या प्रकरणाच्या तपासादरम्यान उपस्थित झाले. पोलीस यंत्रणांना हत्या प्रकरणाच्या तपासात अद्याप अपेक्षित यश मिळालेलं नाही. पण आमदार सुरेश धस यांचा स्वतंत्र तपास एक पाऊल पुढेच असल्याचं दिसतंय. 2 दिवसात वाल्मिक कराडबाबत ठोस पुरावे देणार असल्याचा मोठा दावा सुरेश धस यांनी केला.
माझी अशीही माहिती आहे की एका मल्टीस्टेट कॉपरेटिव्हला दम देऊन 2 कोटीची का काय गाडी आहे एक, ते गाडीचं नाव डिफेंडर, डिफेंडर गाडी वाल्मिक कराड यांनी त्यांच्याकडनं दमबाजी करून घेतली. पैसे बुडवणार म्हणजे लोकांच्या बरोबर राहायच्या ऐवजी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे दोघंही कोणाच्या बाजूने उभे राहिले? बुडवणारांच्या. हे सिद्ध झालेलं आहे. डिफेंडर गाडी घेणं 1.5 कोटी रुपये त्या खाडे नावाच्या पोलीस अधिकाऱ्याकडे सापडले, तर त्याला वाचवायला वाल्मिक कराड होते. म्हणजे वाल्मिक कराड हा कोणाचा चोराचा, दरोडेखोरांचा आणि याचा सगळ्यांचा साथीदार आहे.
मस्साजोगमधील पवन ऊर्जा प्रकल्पासंबंधित खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडच्या अडचणी वाढतायत. खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपी वाल्मिक कराडचे व्हॉइस सॅम्पल्स घेतले जाणार आहेत. वाल्मिक कराडचा खंडणी प्रकरणात संबंध असला तरीही संतोष देशमुख हत्या प्रकरणात थेट संबंध नाही. त्यामुळे बीडच्या आकाचा पर्दाफाश करण्यात तपास यंत्रणांना कितपत यश मिळत आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, NDTV Marathi, Beed.